नमस्कार, मी मानसी. महाराष्ट्र जनशक्ती चॅनल मध्ये आपलं स्वागत. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. रोह्याच्या महिलेवर एआरडीएस उपचार यशस्वी, श्वास घेण्यास त्रास, ऑक्सिजन घटले, डॉक्टरांच्या प्रयत्नांमुळे महिलेला नवजीवन, मेडिकव्हर रुग्णालयातून सुखरूप घरी. रोह्यात भाजप शिवसेना युती जाहीर, कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण. युती नैसर्गिक, शिंदेंनी केलं स्पष्ट, शिल्पा धोत्रे नगराध्यक्ष होणार. ओंकार हत्तीचा इन्सुलीत धुमाकूळ सुरूच, भात शेतीनंतर आता वाहनांचंही नुकसान, ट्रॅक्टर टेम्पोची हत्तीकडून तोडफोड, इन्सुलीत ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. आणि रानवलीत ग्रामस्थांचे महाश्रमदान, समृद्ध पंचायत राज अभियान, गावाचा चेहरा मोहरा बदलला, प्रलंबित विकासाची कामे मार्गी. आता पाहूयात सविस्तर वृत्त. नवी मुंबईतील मेडिकवर रुग्णालयाच्या डॉक्टरांनी एका एकोणपन्नास वर्षीय महिलेला जीवनदान दिले. रोहा येथील दिलारा इरफान बनेर या तीव्र रेस्पिरेटरी डिस्ट्रेस सिंड्रोम या गंभीर आजाराने त्रस्त होत्या. सुरुवातीला त्यांना ताप, खोकला जाणवला, पण काही दिवसातच प्रकृती गंभीर झाली. श्वास घेण्यास प्रचंड त्रास सुरू झाला आणि रुग्णालयात दाखल केलं तेव्हा ऑक्सिजन सॅच्युरेशन केवळ तीस टक्के पर्यंत घसरलं होतं, जी अत्यंत धोकादायक पातळी होती. डॉक्टर अशोक जाधव यांच्या सल्ल्याने दिलारा यांना खारघर येथील मेडिकवर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. फुफ्फुस विकार तज्ज्ञ डॉक्टर शाहिद पटेल आणि इंटेन्सिव्हिस्ट डॉक्टर अदिती जैन यांच्या टीमने तातडीने उपचार सुरू केले. एआरडीएस मुळे त्यांच्या फुफ्फुसांना तीव्र सूज आली होती. सुमारे पंचवीस दिवसांच्या अथक उपचारानंतर दिलारा यांच्या प्रकृतीत सुधारणा झाली. उपचारांना सकारात्मक प्रतिसाद देत त्या पूर्णपणे बऱ्या होऊन घरी परतल्यात. डॉक्टरांच्या वेळीच केलेल्या अचूक निदान आणि उपचारांमुळे त्यांचे प्राण वाचलेत.
A R D S actually बहुत सारे कारण की वजह से होता है. जनरली मोस्ट कॉमन कोई भी इन्फेक्शन रहेगा लंग का, बैक्टीरियल इन्फेक्शन, वायरल इन्फेक्शन, कोई भी इन्फेक्शन के वजह से ए आर डी एस में जा सकता है. ए आर डी एस इतना खतरनाक इसलिए है क्योंकि कौन सा पेशेंट जाएगा ए आर डी एस में, ये हमको बताना मुश्किल है, लेकिन एक बार जाता है तो फिर एकदम हवा टाइट हो जाती है. इसके मैनेजमेंट के लिए सबसे इम्पोर्टेंट रोल आता है कि आपका एक अच्छा स्ट्रॉन्ग आई सी यू रहना चाहिए और एक हॉस्पिटल जिसके अंदर सब फैसिलिटीज़ अवेलेबल हो, because A R D S के अंदर कभी भी कोई भी चीज़ में आपके ऊपर नीचे हो सकता है, क्योंकि ये बात शुरुआत तो लंग से होती है लेकिन पूरे बॉडी को अफेक्ट कर सकती है. तो ऐसा सेटअप जिसके अंदर सब चीज़ अवेलेबल है, पल्मोनोलॉजिस्ट, एक अच्छा स्ट्रॉन्ग आई सी यू, आपके कार्डियोलॉजिस्ट, न्यूरोलॉजिस्ट, रेडियोलॉजिस्ट, सब चीज़ रहना चाहिए.
अगर ठीक से ट्रीट नहीं करते हैं तो ए आर डी एस में लंग्स पूरा काम करना बंद कर देते हैं. धीरे धीरे शरीर में ऑक्सीजन लेवल कम हो जाता है, कार्बन डाइऑक्साइड लेवल बढ़ जाता है. अगर शरीर का ऑक्सीजन लेवल कम होता है तो ब्रेन और बाकी ऑर्गन्स काम करना बंद कर देते हैं, पेशेंट बेहोश हो सकता है, उसका कार्डियक अरेस्ट या हार्ट स्टॉप हो सकता है और ये जानलेवा भी हो सकता है.
रहता है.
तो वही जो प्राइमरी ट्रीटमेंट थी वो जाधव सर ने इनिशियल पीरियड पे उनको सही से वो ट्रीटमेंट दे के बाद में जो डायग्नोस हुआ चेस्ट एच आर सी टी वगैरह करके, तो अपने को समझा कि पेशेंट की कंडीशन बहुत ज़्यादा डिटेरियोरेट हो रही है और इसलिए अपने को सही टाइमिंग पे उनको रेफर करना था। तो नियर बाय जो हॉस्पिटल था, जो अच्छा हॉस्पिटल हमारे कांटेक्ट में थे ही शाहिद सर वगैरह उस टाइम से, तो हम बोले पेशेंट को उधर ही रेफर करेंगे। तो प्राइमरी ट्रीटमेंट दे के आगे का जो था इवेल्युएशन वो सर के पास भेज के उन्हें सही टाइम पे ट्रीटमेंट दे के पेशेंट अभी एकदम ओके चलता फिरता है हमारा।
पर मैं तो जहाँ तक हो सके कहूँगी कि अगर कोई पेशेंट को ऐसी तकलीफ़ है तो जाधव सर से मिल के पहला उधर ही डायरेक्ट डायरेक्ट पहुँचना, किधर भी रुकना नहीं और किधर भी नहीं जाना। ये तो मेरी, हाँ, और सबको मैं यही बताती भी हूँ और मेरा ख्याल भी बहुत रखे पूरा हॉस्पिटल, पूरा डिस्चार्ज उनका जो भी असिस्टेंट, मैडम, सिस्टर जितने जो भी थे सब लोगों ने अच्छा ख्याल रखे।
रायगड जिल्ह्याच्या राजकारणात सध्या मोठी रणधुमाळी पाहायला मिळते. एकीकडे जिल्ह्यात विविध राजकीय समीकरणं जुळत असताना खासदार सुनील तटकरे यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या रोह्यात भाजपने शिवसेनेसोबत युतीची घोषणा केली आहे. महायुतीमधील हे दोन्ही घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात एकत्रितपणे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. या महत्त्वपूर्ण युतीमुळे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ही युती एक नैसर्गिक युती आहे आणि त्यामुळे दोन्ही पक्षांना मनस्वी आनंद झालाय. तर भाजप तालुकाध्यक्ष अमित घाग यांनीही या युतीचं स्वागत करत ही युती मनापासूनच होती असं म्हटलंय. त्यांनी यावेळी आत्मविश्वास व्यक्त केला की सौ शिल्पा धोत्रे या रोहा नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी शंभर टक्के निवडून येणार आहेत. प्रामुख्याने ही युती खासदार सुनील तटकरे यांना मात देण्यासाठी आणि रोहा नगर परिषदेवर भगवा फडकवण्यासाठी झाली असल्याचं बोललं जात आहे. सौ शिल्पा अशोक धोत्रे यांना नगराध्यक्ष बनवून पालिका जिंकणं हे या युतीचं मुख्य उद्दिष्ट आहे. त्यामुळे रोह्यातील ही नगर परिषद निवडणूक अत्यंत चुरशीची ठरणार आहे यात शंका नाही. स्थानिक पातळीवरचं हे नवं समीकरण राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनलंय.
हे आमच्या असलेल्या लोकांचं असलेलं प्रेम, शिल्पाताईवर दाखवलेलं लोकांनी प्रेम आणि प्रेमाखातर ही सगळी जमलेली लोकं आहेत. निश्चित रोहा बदलणार याचं चित्र आज रोहा मारुती चौकातून आपल्याला दिसलेलं आहे. कारण जे विजन आम्ही घेऊन चाललेलो आहोत की रोह्यात बदल घडणार आणि रोहा बदलणार, यासाठी शिल्पाताईंचं नेतृत्व सर्वसामान्य जनतेने स्वीकारलेलं आहे, हे आज दिसतंय.
अजेंडा निश्चित तुम्हाला योग्य वेळेला योग्य अजेंडा तुमच्यासमोर येईल. आज शिल्पाताईंच्या मुलाचं लग्न काल संपलंय आणि आज धोत्रे कुटुंबीय आज खरं म्हणजे प्रचारात सहभागी होत आहे आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं नॅचरल अलायन्स घेऊन आम्ही आज लोकांसमोर चाललोय.
युतीबद्दल काय एकंदरीत सांगाल?
खरं तर भाजप शिवसेना युती ही पहिल्यापासून मनातून होतीच. आज आमच्या वरिष्ठ नेतृत्वाने त्याला दुजोरा देत रोहा नगरपालिकेसाठी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही जी पूर्वाश्रमीची युती आहे ती या नगरपालिकेत देखील अधोरेखित करून कार्यकर्त्यांमध्ये जो आता ह्या युतीमध्ये उत्साह जो संचारलेला आहे, नक्कीच यामुळे आमचे जे दहा प्रभागातील सर्वच जे उमेदवार आहेत आणि मुख्यतः नगराध्यक्षाचे उमेदवार त्यांच्या पाठी देखील आता या युतीची ताकद होणार आहे. आणि या युतीमुळे सर्वसामान्य नागरिक जे होते त्यांच्या मनामध्ये जी युती होती त्या युतीमुळे हे नागरिक देखील आता या महायुतीला, आमच्या शिवसेना भाजप युतीला मतदान करण्यासाठी आतुरलेले आहेत. त्यामुळे नक्कीच आमच्या उमेदवार जे नगराध्यक्षाच्या शिवसेनेच्या शिल्पाताई धोत्रे आहेत यांचा विजय आता लांब राहिला नाही. त्यामुळे तीन तारखेला शिवसेना भाजप युतीचे नगराध्यक्षाचे उमेदवार आणि सर्वच नगरसेवकचे उमेदवार निवडून येतील यामध्ये तिलमात्र शंका नाही.
लांजा नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी आता शिगेला पोहोचली आहे. नगराध्यक्ष पदासाठी यंदा तिरंगी लढत पाहायला मिळत असल्याने शहरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. सर्वच प्रमुख उमेदवारांनी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी घरोघरी जाऊन प्रचार करण्यास सुरुवात केली आहे. तसेच लहान मोठ्या सभांद्वारे आपले विचार आणि ध्येय मतदारांपुढे मांडलं जात आहे. विकासाच्या मुद्द्यांवरनं आणि स्थानिक समस्यांवरून प्रचाराला धार चढली आहे. या निवडणुकीत लांजा कुवे संघटनेच्या पाठिंब्यावर अपक्ष उमेदवार प्रियंका संजय यादव यांनी नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत आपले जोरदार आव्हान उभं केलंय. त्यांच्यासोबत तेरा नगरसेवक पदाचे उमेदवारही निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत, ज्यामुळे त्यांचे पॅनेल मजबूत असल्याचं समजलं जात आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध आश्वासनांची खैरात सुरू असून प्रत्येक उमेदवार आपल्या विजयाचा दावा करताय. आता मतदार राजा कोणाला कौल देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध आश्वासनांची खैरात सुरू असून प्रत्येक उमेदवार आपल्या विजयाचा दावा करताय. आता मतदार राजा कोणाला कौल देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लांजा शहरवासियांमध्ये या निवडणुकीविषयी प्रचंड उत्सुकता असून लवकरच या राजकीय लढतीचा निकाल समोर येईल.
लांजा कुवे नगरपालिकेची निवडणूक लढवीत असताना माझ्यासोबत माझे तेरा अपक्ष उमेदवार रिंगणात उतरले आहेत आणि त्या त्यांनाही त्या प्रभागामध्ये उत्स्फूर्त जनतेचा प्रतिसाद मिळत आहे. तसेच आमचा विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवित आहोत. रस्ते, पाणी, वीज या विकासाचे मुद्दे आहेतच, पण त्याचबरोबर घनकचरा प्रकल्प, नो डी पी प्लॅन, जलशुद्धीकरण प्लांट या संदर्भात आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नवी मुंबईतील उलवे परिसरात गुन्हेगारीचा आलेख चिंताजनक पातळीवर पोहोचलाय. स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या कार्यपद्धतीवरच गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. उलवे पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध दारू विक्री सर्रासपणे सुरू आहे, जी दारूबंदीच्या नियमांना हरताळ फासते. नागरिकांच्या मते काही समाजकंटकांना पोलिसांचं अभय मिळत असल्यानेच हे धंदे तेजीत सुरू आहेत. यासोबतच चरस, गांजा आणि प्रतिबंधित गुटख्याची विक्रीही मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. घरफोडी आणि वाहन चोरी सारख्या घटनांनी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलंय. नुकतीच एक कोटी रुपयांची चोरी झाल्याने नागरिक अधिकच भयभीत झालेत. एका व्यक्तीवर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना सीसीटीव्हीत कैद झाली असूनही आरोपी अजूनही मोकळेपणे फिरतायत, ज्यामुळे पोलिसांच्या भूमिकेबद्दल संशय व्यक्त केला जातोय. वाढत्या गुन्हेगारीमुळे त्रस्त झालेले उलवेकर पोलिसांकडून तातडीच्या आणि कठोर कारवाईची मागणी करतायत. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने रायगड जिल्ह्यात एक भव्य आणि प्रेरणादायी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. महाड येथील शिवशंभू प्रतिष्ठानतर्फे विविध उपक्रमांनी हा ऐतिहासिक क्षण साजरा केला जातोय. संविधान दिनाच्या पूर्वसंध्येला महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्यापासून क्रांतीभूमीपर्यंत एक भव्य रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीमध्ये महाराष्ट्रातील पाच हजार संविधान प्रेमी नागरिक सहभागी होणार आहेत. हे संविधान प्रेमी क्रांतीभूमी येथील मनुस्मृती दहनस्थळी संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदराने मानवंदना देतील. तसेच स्वराज्याला दिशा देणाऱ्या राजमाता जिजाऊ मासाहेब यांना रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड येथील त्यांच्या समाधीस्थळी विनम्र अभिवादन करणार आहेत. सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनी स्वराज्याची दुसरी राजधानी असलेल्या किल्ले रायगडावर मुख्य कार्यक्रम होईल. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज आणि पहिले युवराज छत्रपती संभाजी महाराज यांना आदराने मानवंदना देऊन शिवशपथ घेतली जाईल. समतेचा काला या विशेष कार्यक्रमासाठी पाच हजार तरुण उपस्थित राहून संविधानाच्या मूल्यांची जपणूक करण्याचा संकल्प करतील. या सर्व कार्यक्रमांची माहिती सामाजिक कार्यकर्त्या उल्काताई महाजन आणि विद्रोही साहित्य विचार संघटनेचे अध्यक्ष कॉम्रेड धनाजी गुरव यांनी पत्रकार परिषदेत दिली. या अमृत महोत्सवी सोहळा सामाजिक एकोपा आणि संविधानिक मूल्यांचं महत्त्व अधोरेखित करणारा ठरेल.
आणि तो आवाज सामान्य माणसांचा नसतो, तर आज जे सत्तेत आहेत त्यांचेच जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यामार्फत हा आवाज विविध राज्यांमध्ये उठत राहतो, जी अतिशय चिंतेची बाब. आणि म्हणून विशेषतः रायगड हे ठिकाण निवडण्यामागे कारण एक आहे की महाडमध्ये क्रांतीभूमीवर एकोणीसशे सत्तावीस साली बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली आणि त्यानंतर संविधानाची रचना केली, संविधान देशासाठी साकारलं आणि त्यां ज्यांची कर्मभूमी ही राहिलेली आहे त्या महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या निमित्ताने मानवंदना देत निर्धार केला पाहिजे की हे संविधान तुम्ही आम्हाला जे अर्पण केलं आम्ही भारताचे लोक असं आपल्या संविधानाच्या प्रास्ताविकाचे पहिले शब्द आहेत आणि त्या सामान्य माणसांना हे संविधान अर्पण केलेलं आहे. त्यांची जबाबदारी आहे, जर संविधान पायदळी तुडवलं जात असेल तर आम्ही सामान्य लोक जागे होऊन संविधानाच्या रक्षणाची जबाबदारी जी आमच्या खांद्यावर बाबासाहेबांनी आणि सर्व संविधानकारांनी सोपवली आहे त्याला आपण खरं उतरलं पाहिजे.
आमचं आकलन असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे वारकरी संतांच्या विचारावर उभं आहे. त्याची तीन चार कारणं आपल्यासमोर म्हणजे स्पष्टीकरणासाठी आहेत. एक तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं निशाण हे वारकरी संतांचं निशाण. दुसरं, वारकरी संतांनी जे तत्त्वज्ञान सांगितलं, समतेचं, न्यायाचं, स्त्रियांच्या सन्मानाचं, शूद्राती शूद्रांच्या माणूसपणाचं आणि नैसर्गिक स्रोतावर बहुजनांच्या अधिकाराचं, हे तत्त्वज्ञान हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभाराचा पाया.
अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचा प्रवचन आणि दर्शन सोहळा गुहागर तालुक्यातील शृंगारतळी येथे मोठ्या उत्साहात पार पडलाय. या सोहळ्यात सामाजिक बांधिलकी जपण्यात आली, जिथे महिलांना स्वयं रोजगारासाठी अकरा घरघंट्यांचं वाटप करण्यात आलं. हा उपक्रम समाजातील दुर्बल घटकांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरलाय. यावेळी शृंगारतळी बाजारपेठेतून एक भव्य आणि दिव्य मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक कलशधारी महिला, निशाणधारी महिला तसेच आकर्षक जाखडी नृत्य, भक्तिमय भजन आणि ढोल पथकाने या मिरवणुकीत रंगत भरली. ही मिरवणूक उपस्थितांसाठी विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली. रामानंद संप्रदायाच्या गुहागर तालुका सेवा समितीने समाजाला मदतीचा हात देत हा स्तुत्य उपक्रम राबवलाय. त्यांच्या या कार्याचे सर्वच स्तरातून कौतुक होतंय. या कार्यक्रमाला जिल्हाभरातून तब्बल पाच हजारांहून अधिक भाविकांनी उपस्थिती लावली. या प्रसंगी गुहागर विधानसभेचे माजी आमदार विनय नातू, शिवसेना समन्वयक विपुल कदम आणि मनसे संपर्क प्रमुख प्रमोद गांधी यांच्यासह अनेक राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. देगाव कातळवाडी परिसरात आज विकासाचा एक नवा अध्याय सुरू झालाय. शिवशक्ती सहकार मित्र मंडळाच्या भव्य नवीन सभागृहाच्या भूमिपूजन सोहळ्याने या भागातील अनेक वर्षांच्या प्रतीक्षेला पूर्ण विराम मिळालाय. या महत्त्वपूर्ण प्रकल्पामुळे स्थानिक विकासाला आता अधिक वेगाने गती मिळणार आहे. या विकास कामासाठी आमदार सचिन अहिर यांच्या विशेष निधीची मोठी साथ मिळाली असून अमोल कीर्तीकर यांनी सातत्याने पाठपुरावा करत हे स्वप्न प्रत्यक्षात आणलंय.
शासकीय प्रक्रिया आणि कागदपत्रांची पूर्तता वेळेत व्हावी यासाठी पांगारी गटाचे विभाग प्रमुख रमाकांत शिंदे यांनी दिवसरात्र प्रयत्न केले आणि हे काम यशस्वीरित्या मार्गी लावलं. यावेळी बोलताना दापोली विधानसभा क्षेत्र प्रमुख मुजीब रुमाणे यांनी देगाव आणि आसपासच्या वाड्यांमधील अनेक कामांना गती मिळाली असून विकास थांबणार नाही अशी ग्वाही दिली आहे. या भूमिपूजन सोहळ्याला जिल्हा संपर्क प्रमुख सहदेव बेटकर, जिल्हा सरचिटणीस अनिल जाधव यांच्यासह अनेक मान्यवर आणि मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक उपस्थित होते. देगाव कातळवाडी भागातील दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या विकास कामांना यामुळे नवी दिशा मिळाली आहे. हे नवीन सभागृह भविष्यात अनेक सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक उपक्रमांसाठी एक महत्त्वपूर्ण केंद्र ठरणार आहे, यात काही शंका नाही. कामोठे परिसरातून एक धक्कादायक बातमी समोर येते. सेक्टर अठरा मधील ब्लिंकिट दुकानाजवळून एका सायकलची चोरी झाल्याची घटना घडली असून विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना जवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली. आज सकाळी सात वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली.
ट्राई करेंगे, अभी गलती हमारी भी है, हम छोड़ के गए ऐसे ही.
सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक अज्ञात तरुण मुलगा सायकल घेऊन पळताना दिसत आहे.
इंटेंशनली, पण उद्या आणखीन काय चोरी, आता एक चोरी केली म्हणजे त्याचं इंटेन्शन तेच आहे ना, चोरी करतोच आहे ना.
या दृश्यांमुळे परिसरातील नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या काही दिवसांपासून कामोठे परिसरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून त्यामुळे रहिवाशांमध्ये भीतीचं सावट पसरलंय.
आणखीन पण कोणीतरी चोरी केली असेलच त्याने.
नागरिकांच्या मनात सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पोलिसांकडून या चोरीचा तपास तातडीने व्हावा आणि चोरांना पकडावं अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
इंटेन्शनली चोरी करके गया है, आया रुका,
वाढत्या चोऱ्यांमुळे नागरिक त्रस्त असून सायकल चोरीच्या या घटनेने सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. पोलिसांनी गस्त वाढवून अशा घटनांना आळा घालावा अशी अपेक्षा व्यक्त होतीये.
इंटेन्शनली चोरी करके गया है, आया रुका.
रायगड जिल्ह्यातील खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या शिगेला पोहोचली आहे. एकूण बत्तीस जागांसाठी होणाऱ्या या निवडणुकीत यंदा मोठी चुरस पाहायला मिळते. मुख्य लढत शिवसेना शिंदे महायुतीचे उमेदवार कुलदीप शेंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट परिवर्तन आघाडीचे डॉक्टर सुनील पाटील यांच्यात होणार आहे. ही निवडणूक आमदार महेंद्र थोरवे आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्यासाठी प्रतिष्ठेची बनली आहे. प्रचारादरम्यान जनतेतून उत्स्फूर्त पाठिंबा मिळत असल्याचा दावा महायुतीचे उमेदवार कुलदीप शेंडे यांनी केलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून खोपोलीमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. येत्या काळात सत्तेत आल्यास मूलभूत नागरी सेवा सुविधांसह जनतेला अपेक्षित असलेला सर्वांगीण विकास घडवून आणणार असल्याची ग्वाही शेंडे यांनी दिली आहे. महायुती बहुमताने निवडून येईल आणि विजयाचा गुलाल आम्हीच उधळू असा ठाम विश्वास कुलदीप शेंडे यांनी व्यक्त केला आहे.
खोपोलीच्या जनतेमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे की ह्या बरेच नऊ वर्षानंतर ही इलेक्शन लागत आहे की तसं बघायला तर चार वर्ष तीन वर्ष प्रशासकीय राज्य होतं आणि त्यानंतर इलेक्शन लागलेले आहे. तर त्या हिशोबाने खोपोलीच्या जनतेमध्ये ज्या हिशोबाने आमदार साहेबांनी डेव्हलपमेंटचा अजेंडा समोर ठेवला, तीन चार वर्षामध्ये जी काही कामं केली, जो काही निधी दिला एकनाथजी शिंदे साहेबांच्या यांच्या माध्यमातून, त्याचा प्रचंड आम्हाला फायदा होत आहे सर्वांना. आमचे जेवढे उमेदवार आहेत सर्व वॉर्डामध्ये त्यांना ॲप्रिशिएशन होत आहे की बाबा शिवसेनेचे उमेदवार आणि बी जे पीचे असल्यामुळे आणि वरती सरकारसुद्धा त्याचंच एकाच विचाराचं असल्यामुळे लोक विकासाच्या अजेंड्याच्या मागे असणार आहात. शंभर टक्के विजयाची खात्री आहे. खोपोलीकरांचा सर्वांचा पाठिंबा मला आहे आणि एकंदर जे काही विकास कामं केंद्र सरकारकडून, महाराष्ट्र शासनाकडून ज्या ज्या योजना आम्हाला राबवायच्या आहेत त्या आम्ही प्रभावीपणे आत्तापर्यंत राबवलेल्या आहेत. खोपोलीमध्ये जे काही हॉस्पिटल असेल, नवीन आता नाट्यगृहाचं सुशोभीकरण झालेलं आहे, नवीन लाईट्स, नवीन रस्त्याचं सुद्धा एकशे वीस कोटीचं रुपयाचं सँक्शन झालेले आहेत, कॉन्क्रिटीकरण, सिमेंट कॉन्क्रीटीकरण रस्ता आणि नवीन जी काय आमची भुयारी गटर योजना आहे तिला सुद्धा एक चांगल्या प्रकारचं अजून दर्जेदार प्रकारचं काम करण्याचं आम्ही ठरवलं असल्यामुळे खोपोलीच्या जनतेचा आम्हाला पूर्णपणे पाठिंबा असणार आहे.
सावंतवाडीतील इन्सुली गावात ओंकार हत्तीचा धुमाकूळ सुरूच आहे. त्याने शेतीची पिकं उद्ध्वस्त केली होतीच, पण आता वाहनांनाही लक्ष्य केल्याने स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. क्षेत्रफळवाडी येथील चंद्रकांत वासुदेव धुरी यांच्या घराच्या अंगणात उभ्या असलेल्या ट्रॅक्टरची ओंकार हत्तीने तोडफोड केली. या धुरी यांचं सुमारे चाळीस हजार रुपयांचं नुकसान झालंय. तसेच सुभाष सावंत यांच्या मालकीच्या टेम्पोचंही हत्तीने नुकसान केलंय. या दोन्ही घटनांमध्ये शेतकऱ्यांचे अंदाजे पासष्ट हजार रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती वनरक्षक अतुल पाटील यांनी दिली आहे. मागील दोन महिन्यांपासून बांदा दशक्रोशीतील अनेक गावांमध्ये फिरणारा हा ओंकार हत्ती सध्या इन्सुलीत स्थिरावलाय. गेल्या अनेक दिवसांपासून तो भात शेतीचं मोठं नुकसान करत होता. सुमारे दहा दिवसांपूर्वी त्याने गोठ्यात घुसून एका म्हशीवर हल्ला केला होता, ज्यात ती मयत झाली होती. आता गेल्या चार दिवसांपासून हा हत्ती नागरी वस्तीत शिरत असून वाहनांची मोडतोड करत असल्याने ग्रामस्थांमध्ये मोठी दहशत निर्माण झाली आहे. वन विभागाने तातडीने यावर उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिकांकडून होतीये. श्रीवर्धन तालुक्यातील रानवली गावाने एक वेगळा आदर्श समोर ठेवलाय. मुख्यमंत्र्यांच्या समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत रानवली ग्रामपंचायतीच्या नेतृत्वाखाली अभूतपूर्व श्रमदान मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत गावातील एकशे पन्नास ते दोनशेहून अधिक ग्रामस्थ, मग ते स्त्री असो वा पुरुष, एकत्र आले आणि त्यांनी आपल्या एकजुटीची ताकद दाखवून दिली आहे. एका दिवसाच्या या महाश्रमदानातून रानवलीचं चित्रच पालटून गेलं. गावाच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाच्या आणि अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या कामांना ग्रामस्थांनी स्वतः पुढाकार घेऊन पूर्ण केलंय. यात केवळ तात्पुरत्या दुरुस्त्या नव्हत्या, तर गावाच्या दीर्घकालीन विकासाला गती देणारी पायाभूत कामे हाती घेण्यात आली आहेत.
ग्रामस्थांच्या या सामूहिक प्रयत्नामुळे गावाचा चेहरा मोहरा बदलला असून समृद्ध ग्रामपंचायत राज अभियानाचा हा खरा अर्थ रानवलीने कृतीतून सिद्ध केलाय. ही केवळ कामांची पूर्तता नसून ग्रामस्थांच्या एकजुटीची आणि गावाप्रती असलेल्या त्यांच्या निष्ठेची बोलकी साक्ष आहे. वेळ झाली आजच्या बुलेटिन मध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.